नमस्कार, आपण आलो शेतामध्ये. शेतामध्ये आपल्याला करायची पार्टी. पार्टीला आता आपण करणार आहोत वॉचमॅन. आमची मित्रमंडळ दाखवतो, चला. हे बघा आमचे मित्रमंडळ, युवराज सिंग, सोम सिंग, कृष्णा परबाळे. आपल्याला करायचं आहे वॉचमिल. वॉचमिलचं सामान बघा, या तुम्हाला वॉचमिल सामान दाखवतो. हे बघा, हे वॉचमिल सामान आहे. हे आपलं हे लिंबू,
यो लिंबू, हे लिंबू ना,
हे हिर आहे. बघा, आपण शेतामध्ये आलो निवांत.
अरे प्याज, ओ ऐसा फोड़ने का.
मराठीत बोल. हे बघा, आपली चूल पेटली आता मस्तपैकी. आपण वॉचमिल करायचं आता.
ते ते ठोना ये बघून ठोन त्याच्यावर.
वॉचमिल करू. हा, आता हे ठेवू आपण मस्तपैकी आणि वॉचमिल करायला चालू करू.
अद्रक पेस्ट सगळी टाकायची का?
हा, सगळी टाकून द्या अद्रक पेस्ट. नाही, थोडीफार ठेव, जर राहिले तर राहिले.
आता डबल काय झालं?
नाही नाही, काय आहे ते अद्रक पेस्ट हे होत. आचार्य साहेब बाहेर काढणं ते चमचा पोळण ते नंतर उलट हे दे. हा अद्रकवाले फोडायचं मोठं तुला बाहेर पडलं करायला लागलं ते. कुठं नाही थांबणार लागले भाई, मसाला टाकायचा तुला. बोल पण टाकू काय लागतं? थांब, थांब, थांब. हे टाक ना, तू मसाला टाकायचं. हा. थांब, थांब, थांब. थोडं कमी कर. थोडं केलं? हा. बस, थोडं टाक. लाल लाल, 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 थोडं कमी कर. बस. नंतर. हा. बस. सगळं टाकशील? हे लाल टाक. सगळं टाकू? हे मसाला जास्त झाला. हा, आता टाक. नाही, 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 थोडं टाक. हा, इकडे टाक. आता शिका, ठसका. नाही, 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 नाही. हे थोडं करून द्या. नाही, टाकू ना पावडर. बाहेर केलं ना तरी खोबऱ्याचं पावडर. हॅलो, आता लागून वाटतं हे. बस का? हे नाही का आपण कसं ते नाही लागलं. तरी नाही टाकायचं. मीठ राहिलं फक्त ना.
टाका. थोडं टाका.
तर हलवून त्याला थोडं थांब ना, होऊन दे थोडं. परत त्याला सगळं खडून पोळ ना दमान.
थोडं कसं म्हणणार?
थांब.
थोडं टाका. थोडं टाका. टाका थोडं.
हे नाही, हलदी जरा कच्चं कच्चं लागलं.
थोडं पण टाका.
नाही, नाही, होऊन दे थोडंसं. त्याला आळून दे.
बाकी होणार नाही बाकी होणार नाही.
हां? नाही नाही, होत. ते आपलं गाठ करायला लागते सगळी. जास्त नंतर करायचं, नंतर पण टाकायचं.
कोथिंबीर मला.
अरे मी पण काहीतरी बारीक झालं नाही रे.
शेंगदाणे.
अरे ते फुकटा पाहिजे.
टाका.
हा,
मला मापात टाका.
हा, आपलं टाकू बोलतात.
मटण असलं बरं.
त्याच्यामुळे बघू आपण काय करू. टाकू. खाली लागला.
सुरू करायचं मग आपल्याला
खूप
तेच तर काहीतरी पाहिजे नव्हतं, ते गोळ होणार होतं मला वाटलं, पण गडबड गडबड घातली
बस बस बस, लय मोठं नाही.
नाही होत. बघ हाताला घे
तेच
थोडं लागेल का पाणी?
नाही, लय मोठं लागलं हो.
नाही होत रे भाई, थोडं टाका वाटतं आहे ना.
बस थोडं
बस मीठ बघून नंतर उकळी पडलं टाकू.
बस बस. नाही नाही, उकळी पडलं आता का ना.
नाही टाक मीठ थोडं कमीच टाक, म्हणजे कसं नंतर वरून घेता येतं.
बस नाही
टाक टाक थोडं अजून टाक थोडं, नाही लागणार. या टेस्ट मारून बघ.
आपला वाचमीन फोडणी पिडणी देऊन झाली ओके. म्हणजे आता याला आपण उकळून देऊ मस्तपैकी. आता उकळल्या तुम्हाला दाखवतो पुढे काय होतं आणि काय नाही तर.
मग यार बघ ना, हो ना.
हां नाही नाही हा ना ते
एकदा टेस्ट करून बघू याला आता आपण कसं लागतो कसं नाही तर.
पोळं बस.
ओके लागतो सध्या तरी.
बढिया.
आता याला उकळून देऊ मस्तपैकी.
मीठ कमीच राहून दे, कारण हटायचं त्याला आपल्याला.
उकळला की तुम्हाला दाखवतो कसं झालं उकळल्यावर. हे बघा उकळलं मस्तपैकी. आता उकळलं बिकळलं मस्त झालं.
बोल की.
आता याला खाली काढून ठेवू म्हणजे मस्त तरी येईन.
त्यांची दारू पाट 3लाच सुरू करते, लगेच ढोलकी, लगेच टाळ ते
तरी आली की आता आपण याला आता हे थोडं साईडला ठेवूया
वाजली दादाला ढोलकी,
भागवत. हा
आणि राईस करायला राईस करूया.
मुर्दुंग का ढोलकी.
अजून राईस करायचं बाकी आहे. भाकरी फिकरी आणल्यात मस्तपैकी.
ते भागवत बिरगुंड्याला तर त्याला
आता याला हार पाडून मस्त उकळते. जितकी उकळून तितकी भारी लागते भाजी.
ते भागवत तेल तो बिरगुंड
आमच्या गावाचे फेवरेट आहे. चला आता आपण राईस करूया.
चला आता राईस टाक, आता राईस करू आपण आता.
चला हे बघा राईसला ठेवलं बघू ना.
वाजते चांगलं.
आता तेल टाकू.
हे फोन उचलीत ना मी.
<laughs> कोणाचंच नाही ठेवणार, त्याचंच नाही.
तेल टाक, तेल टाक भाऊ. तेल टाकलंय भाऊ ना. आता
पहिली गोष्ट मी शाळेत देत नाही लवकर फोन उचलून.
तेल पिल मस्त पैकी टाकलं. जिरे फिरे टाकू त्याच्यामध्ये मस्त.
मला हे तपेल म्हणून मी केल्या सुरू.
गप्पा गप्पा.
गप्पा गप्पा म्हणजे काय बघायलाच नाही.
थोडासा तडका मारल्यासारखं हॉटेलवाणी तर नाही होणार, पण आमचे गावरान पार्टी करायची आम्हाला.
सगळे टाकते कडू भात.
नाही रे बाबा, सगळे नाही टाक.
त्याच्यामुळे आता जिरे बी आणलेत आम्ही, सगळं आणलं सामान, काय असं ठेवलंच नाही आहे.
काय झाली
हे लयच माय घालत घेतय बा.
कुत्रे कुत्रे झाले का आमच्या का तिकडं?
घ्यायचं नाही मागे चोर.
जिरे फिरे टाकले आता डायरेक्ट राईस टाकू.
टाकू का?
राईस थोडासा
तेल थोडं जास्त झालं
तिकडं असला बोर
परतून देऊ त्यात.
वाटतं रे मला बाई, आहे ना?
त्याचा प्रश्न मिटतोय पाण्यात.
परतून म्हणजे सगळं हल्लं फिल्लं का मस्त थोडासा तेलाचा चरका बाटला त्याला मस्त लागते
पाण्यात प्रश्न मिटतोय.
ताडवाल्या मामाच्या बोरला लय पाणी ना.
खायला बी.
नित्याचा फोटो नित्या आहे ना
खरं तिने बोर घेतला त्यानं आता.
त्यात गेल्यावर
त्या बोरचं पाणी कमी झालं राव.
कस काय
भूक लागली रे आता मला.
त्या बोरचं पाणी कमी झालं राव.
बघ मग आता.
कस काय
वाचमेल झालाय ना, थोडं झाकण उघडं कर ना बघू.
काय माहिती हो. नाही नाही, ते रट बरोबर.
पिढ्या पिढ्या
नाही.
मटनच होतं.
आता तडका फिरका झाला, आता थोडंसं पाणी टाकू. पाणी कसं वाजतं बघा, चुळ वाजतंय.
पप्पा तिथं आपण लय पार्ट्या केल्या.
भात चूळ वाजलं की म्हणजे आपलं आता जवळपास चांगलं तापलं आहे.
होय बाबल्या.
आता त्याला मस्त मीठ टाकून त्याला पण शिजून देऊ आणि बघू का
मम्मीने त्या वस्तू द्यायच्या. मीठ टाक काका आपलं हे.
एक ग्लास टाकला
आता थोडासा टाईम लागणारच आहे याला भाताला राईसला करायला.
चौघ परती पप्प्या असे.
ओके मध्ये होईना आता हे.
घेतला का?
फायनली आपलं दोन्ही पण झालं आहे.
फोटो नाही व्हिडिओ काढायचा गाडी.
आता जेवायला सुरुवात केली. आता हे बघा वॉचमॅन चुरला आहे मस्त भाकरीमध्ये आणि आता खायला सुरुवात करायची.
सोपान काका, युवराज काका.
हे बघा कसा झाला वाचमेल, आमच्या गावचा फेवरेट.
इथं हे रे मला कोणाला काही अडचण आली तर इकडे हे उडी.
वॉचमेन भाजी. हा, इकडं उडी मारायची डायरेक्ट. इकडे हिरे, इकडे आम्ही जवळ बसलो हिरीच्या शेतामध्ये आहेत हा सगळेजण मस्तपैकी. आता फायनली आपले आता जेवण फिवणं झाले तर निवांत बसलो गप्पा मारीत.
असं इकून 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 बल्ब चमकत नाही नाही, इकून बल्ब रेड चमकतोय ना.
रात्रीचे वाजलेत आता 11. 11 वाजता आपण निवांत बसलो तर गप्पा फिप्पा मारू म्हणलं आता आणि बघू काय वाटतं काय नाही.
तसं नाही, सोपेच हातात दी.
कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.
येऊन खोट बोलायचं, खोट बोलायचं नाही.
खोट बोलायचं नाही होत.
चल ना मग, बात घ्या.